शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे काय शेत आहे ते शेत कसं मोजायचं किंवा तुमचं जे काही प्लॉट आहे किंवा तुमच्याकडे कुठली जागा आहे त्याची मोजणी कशी करायचं, ते किती गुंठे आहे, किती एकर आहे, किती हेक्टर आहे हे कसं बघायचं हे आपण दोन मिनिटांमध्ये एक सूत्र वापरून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं त्या ठिकाणी अशा प्रकारचं क्षेत्र असू शकतं. तुमचं जे काय आहे अशा प्रकारचं त्या ठिकाणी तुमचं क्षेत्र असेल. हे उदाहरणार्थ हे तुमचं क्षेत्र आहे किंवा प्लॉट आहे, तुमची शेतजमीन असू शकते, तुमची राहायची जागा असू शकते किंवा तुम्ही नवीन जागा घेतली ती असू शकते. तर आता ह्या जागेचं क्षेत्र आहे, हे जे काय आतली भाग आहे ह्या भागेचं क्षेत्रफळ किती आहे, किती एकर आहे किंवा किती गुंठे. तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, इथून तुम्हाला हा जागा एक पॉईंट, हा एक पॉईंटपासून तुम्हाला सुरू करायचा आहे. आता इथून तुम्हाला जे काय तुमच्याकडे जर त्या ठिकाणी जे काय आपण टेप असतो फुटाचा मीटरचा तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्या ठिकाणी मोजत मोजत तुम्हाला पुढे जायचं. आता मोजत मोजत तुम्हाला तुम्ही एक टेप टाकला समजा पन्नास फूट पन्नास फूट पन्नास फूट अशी तुम्हाला टेप ह्या इथपर्यंत तुम्हाला टाकत घ्यायची. उदाहरणार्थ तुम्ही टेप टाकत घेतले, ही जी बाजू आहे ही तुम्हाला तीनशे साठ फूट तुम्हाला मिळाली. किती? तीनशे साठ फूट तुम्हाला ही बाजू मिळाली. परत तुम्हाला काय करायचे, ही बाजू आहे ही बाजू तुम्हाला मोजत घ्यायची आहे. परत तुम्ही अशी टेप टाकत टाकत गेला, ही ही बाजू तुम्हाला मिळाली दोनशे सत्तर फूट तुम्हाला समजा उदाहरणार्थ ही बाजू मिळाली. परत तुम्हाला अशा ह्या बाजून टेप टाकत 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 आणायची. ही बाजू तुम्हाला त्या ठिकाणी आपण धरू की दोनशे ऐंशी फूट तुम्हाला मिळाली. परत ह्या बाजून तुम्हाला टेप टाकत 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 मोजत यायची. ही बाजू पकडू आपण तुम्हाला दोनशे सत्तर तुम्हाला त्या ठिकाणी ही बाजूसुद्धा दोनशे सत्तर फूट त्या ठिकाणी मिळाली. आता काय करायचं आहे, हे ज्या काही समोरून समोरील बाजी आहे याची आपल्याला बेरीज करायची. आता तुम्ही बघू बघू शकता दोनशे ऐंशी प्लस हे तीनशे साठ. आता आपल्याला इथे कॅल्शियम कॅल्शियम आपण करू किती, दोनशे ऐंशी प्लस तीनशे साठ बरोबर किती आलं, बरोबर आलं हे सहाशे चाळीस. सहाशे चाळीसला आपल्याला किती न दोन न भागायचे, कारण आपल्याला याची सरासरी काढायची. तर सहाशे चाळीसला जर तुम्ही दोन न भागितलं आपलं उत्तर येतं तीनशे वीस या ठिकाणी. म्हणजे ही बाजूची सरासरी जी आहे ती तीनशे वीस आली. दुसरी बाजू काय आहे, दोनशे सत्तर प्लस दोनशे सत्तर. आता याची सरासरी काढायची गरज नाही, कारण काय या दोन्ही बाजूसुद्धा समान आहे. जर ही समजा दोनशे पन्नास असती आणि ही जर दोनशे सत्तर असती तर आपल्याला याची सरासरी काढावं लागली असती, परंतु ह्या दोन्ही बाजू समान आहे त्याच्यामुळे आपल्याला याची सरासरी काढायची गरज नाही. ही किती, ही दोनशे सत्तर फूट. आता ही आली तीनशे वीस आणि ही आली आपली दोनशे सत्तर फूट. आता हे काय करायचंय, आता आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काय आहे तर लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. ही झाली आपली लांबी, ही झाली रुंदी. मग इथं सूत्रामध्ये किती टाकायचं काय आहे इथं तीनशे वीस गुणिला दोनशे सत्तर. आता आपण करू तीनशे वीस गुणिला दोनशे सत्तर, उत्तर काय आलं आपलं शहाऐंशी हजार चारशे. याचं उत्तर काय आलं शहाऐंशी हजार चारशे चौरस फूट. याचं उत्तर आलं. आता हे चौरस फुटामध्ये शहाऐंशी हजार चारशे हे चौरस फूट आहे. आपल्याला त्याचं काय करायचं, याचं आपल्याला गुंठ्यामध्ये कव्हर करायचं. आता गुंठा म्हणजे काय, एक हजार एकोणनव्वद चौरस फूट म्हणजे एक गुंठा. एक हजार एकोणनव्वद चौरस फूट बरोबर एक गुंठा. एक हजार एकोणनव्वद चौरस फूट बरोबर एक गुंठा. आता हे हे किती चौरस फूट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, शहाऐंशी हजार चारशे भागिले एक हजार एकोणनव्वद बरोबर त्या ठिकाणी हे होतं एकोणऐंशी पॉईंट तेहतीस. म्हणजे जवळजवळ हे जे काही क्षेत्र आहे, आपण हे जे काही माप घेतले, हे जे क्षेत्र आहे हे जवळजवळ ऐंशी गुंठे आहे, म्हणजे जवळजवळ दोन एकर आहे. दोन एकरला थोडंसं कमी म्हणजे एकोणऐंशी गुंठे त्या ठिकाणी हे जे काय आहे हे क्षेत्र आहे. तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे क्षेत्रफळ काढू शकता. आता हेक्टर काय ते, तर शंभर हे जे काय शंभर आर आहे, शंभर आर म्हणजे बरोबर एक हेक्टर होतं. आता हे किती एकोणऐंशी आर आहे, एकोणऐंशी आर म्हणजे चाळीस आरचं एक एकर होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं शेत असेल, तुमची जमीन असेल त्या ठिकाणी त्याचं तुम्ही क्षेत्रफळ काढू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी जे काही Bondre Agri Tech आहे हे तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका.